आहे ते. पक्षी आलेत. काढ ठेव काढून, आपल्याला नंतर खाऊ. मी आणि हा आमच्या गावातला मित्र माझा आर्यन बाईट, आम्ही दोघे जात आहोत जंगलात. आपण बघू आपल्याला कनेऱ्या किती भेटतात ते. हे माझं गाव बघा, शेती सगळ्यांचे झालेले आहे, शेती सर्व झालेले आहे. आम्ही इकडे जाणार आहोत तिकडे. ही तुम्हाला पोल्ट्री पण दाखवतो, पोल्ट्रीमध्ये काय काय आहेत ते पण बघू पुढे. तर आम्ही आता पोल्ट्रीमध्ये जातो. अभिनव पोल्ट्री फार्म हाऊस, आमच्याच गावातला स्वप्नील कोतवाल यांचं पोल्ट्री फार्म हाऊस आहे. आपण बघू त्यामध्ये किती कोंबड्या आहेत ते. दाखवतोय मी, आलो आजच. ते सर्व मोठे अंडी देणाऱ्या कोंबड्या आहेत. येऊ का आतमध्ये? हे आमचे काका सर्व कोंबड्यांचे बघतात ते बघा. सर्व मोठे आहेत. तर इकडे हे पारखी पक्षी आलेत. हे बघा, तिकडे मोठे आहेत, आपण ते पण बघायला जाऊ. तर इथे मोठे मोठे पक्षी आहेत. किती जड आहेत.
चला तर आपण आता जंगलात जाऊ. आपण बघितलं सर्व तुम्हाला दाखवले. आता पुढे जंगलात जाऊन आपण कनेऱ्यांना जाऊ. तर ह्या बघा बकरी पण आहेत आपल्या इथे.
पाला.
तर कनेरीचं झाड भेटलं आम्हाला. बघू आता पिकले की नाही. छोटे छोटे आहेत तिकडे त्या ठिकाणी. काढ इथे काढून आपल्याला नंतर जाऊ बघू. एवढे पण जास्त नाही. जंगलात जायचं अजून. कनेऱ्या काढून झाल्या, आता मी घरी जातो. जास्त नाही भेटल्या, फक्त थोड्याशा थोड्याशा भेटल्या. त्या घरी आपण जाऊ. चला तर बाय. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.